नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करते. तर आज मी खूप दिवसानंतर जाते चौकुळी. तर चला तुमका पण दाखवते मी कसा चौकुळी जाते ना. तर त्याच्या आधी रिचार्ज संपला, तर रिचार्ज मारून घेऊया. तर चला. तर मंडळी, हे आता आम्ही केळी घेतलो, दाखव रे. तर मंडळी, आता आम्ही रिचार्ज मारण्यासाठी लिहिलो असो BSNLचा. मंडळी, आता रिचार्ज मारला आणि आता आम्ही जुन्या स्टँडवर लिहिलो असू. बघूया आता ST गावता काय फाट्यापर्यंत जायपर्यंत. मंडळी, आता आमचा पोलीस गाडी गावलेल्या काय नाही, चंद्र फाट्यापर्यंत जाऊसाठी चालता. तर चला जाऊया फाट्यावर. तर मंडळी, आता आम्ही चंदगड फाट्यावर पोचलेलो असू. पोलीस गाडी आमका गावली. तर आता आम्ही फाट्यावर गेलो. आता फाट्यावर सावंतवाडीकडे जाणारी गाडी पकडूया Amboli त जाण्यासाठी. तर चला वा STची वाट बघूया. तर मंडळी, आपली गाडी मार्गस्थ झालेली आहे. तर मंडळी, आता बस थांबलेली आहे पानवलमध्ये नाश्त्यासाठी. तर मंडळी, आम्ही Amboli बस स्टँडवर पोचलेलो असू, पण आमची 3ची GST असतं ती गेली. आम्ही 15 मिनटं लेट पोचलो. तर आता बघूया स्पेशल रिक्षा करून जाऊ का, बघूया काय होतं. आता रिक्षा स्टँडवर असं आम्ही. तर चला बघूया रिक्षा जाऊ आता.
तर म्हणजे आता आम्ही चौकीत पोचलेलो असू. आता आम्ही जातो दुकानात नारळ ते आणण्यासाठी. देवळाकडे आम्ही इलेलो असू देवळाक नारळ ठेवण्यासाठी. तर चला ह्या बघा काय ता मारू का आता दुकान. तर म्हणजे आता आम्ही जाऊया दुकानात. तर चला. तर म्हणजे आता आम्ही दुकानात पोचलेलो असू. तर घेऊया चला नारळ.
किती वाले?
हो एक. तर मंडळी आम्ही नारळ वगैरे घेतलेलो असू. नारळ खतरनाक महाग आहे, 40 रुपये नारळ. आणि मंडळी तर आम्ही रिक्षा नेलो. रिक्षा पण आमका आता स्पेशल गेल्यामुळे खूप भाडा पडला. बसीन वाईज कमी इलो असतो आम्ही. तर चला जाऊया मंदिराकडे आता.
काय सांगता काय सांगता आधी सर ठेव सांग ना घराकडे आणून. अरे तशीच पाय पडा.
तर मंडळी बघू शकतात हे असं आमचा सातेरी आईचं मंदिर बघू शकतात. मस्तपैकी थंड थंड गार वातावरण हा. तर मंडळी सातेरी देवीच्या मंदिराच्या बाजूकच असा महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूक रवळनाथाचं मंदिर आहे. तर मंडळी आत्ता इले देवकार, तर त्यांच्याकडनं आपण नारळ फोडून घेऊया. तर चला. तर मंडळी बघू शकतात अगरबत्तीचं नाव पण सातेरी आहे आणि आपण देवळात पण इलो सातेरीच्याच.
हो.
तिसर उभी राहा, काहीतरी घराकडे राहायला त्या शहरात.
हो.
काय घराकडे राहता?
तिसर जातोय खालती.
तर म्हणजे आता मी मंदिरमधनं जाऊन इलेलो असो. तर आता जाऊया आपण काकींकडे. तर चला. तर मंडळी या असा भाटला हय जत्रा भरता आणि ता असा भाऊ यायचा मंदिर आणि ह्या आडे मागे रवला सातारी यायचं मंदिर. तर चला. तर मंडळी मी पोचलेला असा आता आमच्या आवाटमध्ये आणि या बघू शकतात हे असं आमचं घर. तर मंडळी बघू शकतात हे आमचं घर हा. आणि त्या घराना तर आमच्या म्हणजे पूर्ण फॅमिलीचा घर हा, मोठा घर. तर आम्ही आता इलू ना तर त्या ठिकाणी राहतो. बघू शकता आमच्या घराची काय हालत झाली हा. आणि या बघू शकतात वरती रस्तो पण झालो हा नवीन. तर चला दाखवूया तुमका. तर मंडळी ही असा चिऱ्यांची खण पहिली होती आणि त्या बघू शकतात नवीन आता रस्तो झालो आहे या ठीक. आणि मस्तच पाणी बघू शकता अजून पण हा. आणि ह्या ठिकाणी आमचं घर हा. तर चला जाऊया घराकडे आणि तुमका पण दाखवूया घर. तर मंडळी बघू शकतात काय हालत झाली या घराची. आणि आजूबाजू बघू शकतात सगळा कराट रुजला. या बघा वाटेवरच खाचकोलती हा. पूर्णपणे सगळा खंडर झाला. बघूया आता कधी बांधूक गावता नवीन घर. आणि आता आम्ही इलू ना चौकुळेक तर राहतो आम्ही त्या बघू शकतात. तर आमचा घर हा दुसरा म्हणजे मोठा फॅमिलीचा म्हणजेच काकांचा वगैरे घर. तर चला आता जाऊया खाली काकींच्या घराकडे. तर चला. तर मंडळी हे असं आमचं मेन रोड. यासाठी Amboli क गेलो आणि यासाठी असो कुंबड्याक गणपती वगैरे गेलो ना आम्ही तर ह्याच घराकडे असतो मी खालच्या. तर चला जाऊया आता काकीकडे. बाबू. मंडळी ST इली, चला चला लवकर जाऊया. तर मंडळी आमका ST गावलेली हा. मंडळी आता जाऊया Amboli. चला.
तर मंडळी आता आम्ही Amboli त पोचलेलो असू. तर आता चाय पिऊया. घराकडे पिऊ होती चाय, तितक्या दिली ST. गडबडी गडबडीत आम्ही येलो. तर चला तर चाय पिऊया. तर मंडळी मस्तपैकी आता चहा नाश्ता आम्ही खालू. तर आता फक्त STची वाट बघूया, म्हणजे बेळगाव जाणारे STची, आणि जाऊया चंदगड फाट्यावर. तर चला. तर मंडळी बेळगाव गाडी दिलेली आहे, तर आपण जाऊया. चला. म्हणजे आमका सीट गावलेली आहे. आपली गाडी आता हलतली मार्गस्थ होतली. शेट कुठे चाललाय?
आम्ही चाललोय आज लग्न आहे माझ्या मित्राचं, आज हळद आहे, त्या हळदीला चाललोय. हे माझे मित्र आहेत, हे आर्मी भरतीसाठी चालले. त्यांना माझ्याकडून ऑल the best.
माझ्याकडून पण all the best.
Okay, thank you, thank you म्हणा इकडे.
तर मंडळी आता आम्ही पोचलेलो असो चंदगड फाट्यावर. संध्याकाळ झाली. तर चला जाऊया आता चंदगडात. तर मंडळी आता आपण चंदगड फाट्यावर असू आणि STची वाट बघूया. थंडी लागायला लागली या, तर लवकर लवकर जाऊया घराकडे. चला. तर मंडळी आता आपण पोचलेलो असतो चंदगडमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुमका कसा वाटला म्हणजे नक्की सांगा. आज काय इतक्या म्हणजे गावाकडे गेलो मी देवाक नारळ ठेवण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर म्हणजे नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.